नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण माझी लाडकी बहीण ही योजनेबद्दल माहिती घेऊया. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अशक्तपणाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. शासनाच्या ही गोष्ट लक्षात आल्यावर महिला व बालविकास विभाग यांनी महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रमसहभाग पुरुषांच्या तुलनेत खूपच कमी आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेचे उद्देश: राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्यास आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. योजनेचे स्वरूप: पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. योजनेचे लाभार्थी: महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या लाभार्थी अर्ज करू शकतात. लाभार्थीची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे, लाभार्थीचे आधार कार्ड असणे, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा राज्यातील जन्मदाखला असावा. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला असावा. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत जोडावी. पासपोर्ट आकाराचा फोटो जोडावा. सोबत रेशन कार्ड झेरॉक्स पत्र जोडावे. या योजनेसाठी अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र जोडावे.
ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी बालविकास प्रकल्प अधिकारी, सेतू कार्यालय, ग्रामपंचायत येथे उपलब्ध असतील. भरलेला फॉर्म अंगणवाडीमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. अर्ज दाखल केल्यावर पोचपावती दिली जाईल. सदर सुविधा विनामूल्य आहे. अर्जदार महिलेने स्वतः ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. महिलेने रेशन कार्ड व आधार कार्ड सोबत ठेवावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतांक क्रमांक 202406281814018230 असा आहे. सदर योजनेचा लाभ 1 जुलैपासून घेता येणार आहे. तर ही होती माझी लाडकी बहीण योजनेची माहिती. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.